Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
उमरी शहराला दूषित पाण्याचा पुरवठा, पिण्याच्या पाण्यामध्ये अळ्या व किडे. उमरी शहराच्या पाणी पुरवठ्यात अळ्या आणि किडे आढळल्यास ते दूषित पाण्याच्या स्वच्छतेच्या समस्येचे लक्षण आहे. पाण्याच्या गुणवत्तेबद्दल चिंता व्यक्त केली आहे आणि अशा प्रकारची समस्या उद्भवल्यास स्थानिक प्रशासनाशी संपर्क साधून तपासणीची मागणी करणे आवश्यक आहे. समस्येची शक्यता. दूषित पाणी पुरवठ्यामध्ये अळ्या आणि किडे दिसणे हे स्वच्छतेच्या आणि पाणी साठवण्याच्या पद्धतींमधील त्रुटी दर्शवतं. दूषित पाणी हे अनेक आजारांचे कारण ठरू शकते, त्यामुळे अशा पाण्याची काळजी घेणे महत्त्वाचे आहे. उमरी तहसील येथील जनता व प्रशासन यांना फिल्टर पिण्याच्या पाण्यामध्ये अळी व किडी दिसून आली आहे. नागरिकांनी या ठिकाणी हे पाणी पिण्यासाठी वापरले आहे. प्रशासनाचे जनतेच्या आरोग्याशी खेळ याकडे संबंधित वरिष्ठांनी लक्ष द्यावे, जेणेकरून नागरिकांच्या आरोग्याशी खेळ होणार नाही याची दक्षता घ्यावी, अशी स्थानिक जनतेची मागणी आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी bureau report, Bhimrao Haibate, Umri, Nanded.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.